बहुजन समाजातील मुलांनी शिक्षणाच्या जोरावर अनेक क्षेत्रात यशाची शिखरं पादाक्रांत करावीत ही तळमळ डोळ्यासमोर ठेवून यवलूजच्या सरपंच अर्चना पाटील आणि पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केलाय. त्यामुळं तब्बल 2.5 कोटी रुपये खर्चून शाळेची अद्ययावत इमारत बांधली जाणार आहे. इमारतीचं भूमिपूजन करताना आपल्याला विशेष आनंद होत असल्याची भावना आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केली. यवलूज इथल्या जिल्हा परिषद शाळा इमारतीच्या भूमिपूजन कार्यक्रमात ते बोलत होते. पन्हाळा तालुक्यातील यवलूज इथं जिल्हा परिषदेची 105 वर्षांपूर्वीची शाळेची इमारत आहे. प्राथमिक शाळेच्या इमारतीची सध्या झालेली पडझड पाहून सरपंच अर्चना पाटील आणि ग्रामपंचायत पदाधिकारी अस्वस्थ होते. शाळेच्या नूतन इमारतीच्या उभारणीसाठी मोठ्या रकमेचा निधी मिळण्यासाठी आमदार चंद्रदीप नरके यांच्याकडे गेली 3 वर्ष पाठपुरावा सुरू होता. त्याला अखेर यश आलं. आमदार चंद्रदीप नरके यांनी विशेष निधीतून शाळेच्या इमारत आणि संरक्षण भिंतीसाठी 2 कोटी 49 लाखांचा निधी मंजूर केलाय. आमदार चंद्रदीप नरकेंच्या हस्ते त्याचं भूमिपूजन करण्यात आलं. नवीन अत्याधुनिक इमारतीची वास्तू साकारल्यानंतर शाळेचं संपूर्ण रुपडं पालटणार असून अत्याधुनिक प्रयोगशाळा, क्रीडांगण, वाचनालय एकाच ठिकाणी साकारणार असल्याचं पांडुरंग पाटील यांनी सांगितलं. दरम्यान गावच्या शाळेला काळानुरूप आधुनिक स्वरूप प्राप्त व्हावं यासाठी अनेक वर्षांपासून ग्रामस्थांकडून मागणी होत होती. सरपंच अर्चना पाटील आणि पांडुरंग पाटील यांनी वेळोवेळी पाठपुरावा केल्यानं हा निधी उपलब्ध झालाय असं आमदार नरके यांनी नमूद केलं. कुंभी कारखान्याचे संचालक बळवंत करचे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम झाला. उपसरपंच प्रकाश निकम, कुंभीचे संचालक अनिश पाटील, राजाराम साखरचे संतोष पाटील, ज्ञानगंगा शिक्षण समूहाचे सचिव शिवाजीराव पाटील, अशोक बोरगे, एकनाथ पाटील, शिवाजी कोले, शरद मिसाळ, बाजीराव रांगडे, भगवान बडरी, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष शिवाजी पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.